हे बघा इथे पिल्लं आहेत, हे बघा. तर ती कोंबडी जी आहे ती गेली बाहेर. ही एक महिना एक महिन्याची बॅच आहे. थोडं तरी वर केलं ना तर पिल्लं बाहेर येतात. ही दोन दिवसापूर्वीची आहे. नमस्कार मंडळी, संध्याकाळचे आता चार वाजून गेलेले आहेत. सकाळी लवकर आलो. आपलं काम तर काय संपत नाही आहे, कारण की ना आपल्याला कुकूटपालन म्हटलं तर आपल्याला वेळ देणं महत्त्वाचं आहे. पिल्लं दिवसेंदिवस येत आहेत, म्हणजे कोंबडी वेगवेगळी कोंबडी पिल्लं देते आहे. तर आता आपण आहे ना इथे धमाला झालेला आहे, कारण की आताच घरून आलो आपण, जेवायला गेलो होतो. तर इथे नको असलेला पाळापाचोळा आहे ना तो आपण जाळतो आठवड्याला, आणि याची राख बनून जाते कोंबड्यांसाठी. दोन्ही फायदा होतो. आणि आपले जे हे दिसत आहे तुम्हाला तेलाचे डबे, ते जे आपण वापरले नाही आहेत तर त्यांना इथे डिसइन्फेक्ट करून घेतो, जेणेकरून आतमध्ये जे किडे वगैरे असतील, बॅक्टेरिया सगळे मरून जातील. आणि इथे आज आपण यांना बाहेर खाद्य दिलं नाही आहे. आणि इथे आपण जो आपला लाकडाचा भुसा आहे ना तो इथे उन्हामध्ये ठेवलेला आहे. चार बॅग आहेत. तर आतमध्ये बघा, E E E E E E बेडूक भरपूर आहेत. ई ई ई बेडकं वगैरे ना मस्त आवडीने खातात हे. तर आतमध्ये जाऊया, तुम्हाला दाखवतो स्ट्रक्चर आपला पूर्ण चेंज झालेला आहे. हे बघा इथे पिल्लं आली आहेत, हिचे या कोंबडीचे पिल्लं आले आहेत. हे बघा, त्याचबरोबर आता एक कोंबडी रोवणीवर बसली आहे, एक बसली आहे. यांना आता आपल्याला आतमध्ये शिफ्ट करायचं आहे. ही एक बसली रोवणीवर, इथे एक आहे, ही एक आहे. आणि ही पिल्लं बघा, ही कोंबडी बाहेर येते या पिंजऱ्यातून. इथे पिल्लं आहेत, त्याचबरोबर इथे पिल्लं आहे. आपण इन्क्युबेटर वापरत नाही आहे. जे सहा सात पिल्लं असेल तरीसुद्धा आपण त्यांना वेगळं केज बनवलं आहे, असा वेगळा पिंजरा बनवला आहे, जेणेकरून पिल्लं मस्त राहतील कोंबडीच्या सहवासामध्ये. आणि यांना आता आपल्याला खाद्य घालायचं आहे उन्हामध्ये. हे बघा पिल्लू बघा कसा लगेच पळतो. इथे बसला म्हणजे इथे बसतो तो, बाहेर येतो इथून, या इथून खालून बाहेर येतो. लोखंडाचा बनवला असता ना आपण, म्हणजे जाळीचा, तर चांगला झाला असता. हे बघा इथे पिल्लं आहेत, हे बघा. तर ती कोंबडी जी आहे ती गेली बाहेर, पूर्ण व्हाईट कलरमध्ये. हे बघा, हे बघा इथे, हे बघा हिची पिल्लं आहेत. ती ती खाली होती, थोडीशी पुसलं होती म्हणून तिला इथे शिफ्ट केलं दुसऱ्या ह्याच्यामध्ये. आणि ती तिची पण पिल्लं आहेत. तर हे पिल्लं आपण मोजूया. याच्यामध्ये आपल्याला पिल्लं बघा मस्त एकदम झालेले आहेत, व्हाईट पण आहे.
मला मोजायला काय नाही, पण मी मोजत नाही, कारण की मी बघितलं एक दोन वेळा मोजलं तर काउंट कमी होतात, कारण की आपले चार पक्षी हे या दोन दिवसामध्ये मेले आहेत, दोन दोन पिल्लं मेले आहेत आपले, कारण की क्लायमेट चेंज झाला ना, मध्ये अचानक पाऊस पडला त्याच्यामुळे. हिच्या हिच्या खाली एक पोटाखाली एक पिल्लू आहे, हिने एक पिल्लं दिली आहेत. ही बघा, ही बोसते बघा, एक तेव्हा बोसते, हा बघा बोसते, हिने पिल्लं दिली आहेत. चल तरी ॲक्च्युली हिची जागा इकडे होती ना, ती जागा आपण शिफ्ट केली वरती, कारण की इथे थोडीशी पुसलं होती ना. तर सकाळी आलो, फवारणी वगैरे केली, बुटॉक्सी वगैरे, राख होती ना ती राख भरपूर टाकली. ती बघा बाहेर राख आहे, ती राख इथे भरपूर टाकली मी, आणि जेणेकरून ती पुसलं कमी होतील. तर आपल्याला काय करायचं आहे, हा स्ट्रक्चर पूर्ण त्या बाजूला न्यायचा आहे उन्हामध्ये, तिथे पण आपण सेटअप वाढवलेला आहे. मस्त दिवसेंदिवस असे हे पिल्लं येत आहेत. आणि हा जो बॅच आहे ना बघा, म्हणजे ह्या पिल्लांची एक सांगतरी वीस दिवसा प्लस झालेले आहेत, वीस दिवसापेक्षा जास्त झालेली आहे. इथे पण पिल्लं आहेत, हे बघा, हिने एक पिल्लं दिली आहेत, एक सात आठ. इथे रोवणीवर बसले आहेत या इथे सगळे. एवढा सेटअप आपला झालेला आहे. पहिला काहीतरी आठ नऊ होते, एक दोन तीन चार पाच सहा सात आठवा तिथे आपण शिफ्ट केला, कारण की सेटअप वाढवा वाढवणं गरजेचं आहे. कारण की पिल्लं आता ही पिल्लं आहेत ना, एक महिन्याची झाली आहेत. ही बघा ही पिल्लं, ह्याच्यातली आपले चार पिल्लं मेली, कारण की त्याच्यातली एका कोंबडीने त्या चार पिल्लांना मारलं तेव्हा ती मेली. ही एक महिना एक महिन्याची बॅच आहे. थोडं तरी वर केलं ना तर पिल्लं बाहेर येतात. ही दोन दिवसापूर्वीची आहे. आपण हे बघा ही जाळी वापरली आहे. राजापूरमध्ये ही पंधरा रुपयाने मिळते, साडे पंधरा रुपयाने मिळते, पण आपण पंधरा रुपयाने घेतली होती. आणि हे मुंबईवरून आणलेली आपण, ही लांजावरून घेतली, सॉरी मुंबईवरून आणली, ती आतमध्ये आहे. हे बघा इथे ही पिल्लं आहेत, हे बघा ही पिल्लं आहेत, हिची एक पिल्लं आहेत. हे बघा इथे सहा सात पिल्लं आहेत, तरीसुद्धा आपण तिला वेगळं केज बनवलेलं आहे. आणि ह्या उन्हामध्ये आहे ना, त्या उन्हामध्ये मस्त पिल्लं वाढतात. तर आपल्याला काय करायचं आहे की रोवणीवर जे कोंबडी बसल्यात ना त्यांना आपल्याला इथे सेटअप बनवायचा आहे, खाली किंवा वरती, जेणेकरून इथे पुसलं होणार नाही. तर ज्या मंडळींना पिल्लं पाहिजे असेल ना तर ते संपर्क करू शकतील, संपर्क करा, कारण की पहिली बॅच बुक झाली आहे, दुसरी पण बॅच ऑलमोस्ट बुक झालेली आहे. तर आपण ही बघा ही जाळी आणली खारघरवरून, हे बघा ही, तर ही आपल्याला पाच रुपयांनी भेटली आहे स्क्वेअर फीटने. आपल्या इकडे आता लांजाला घेतलात किंवा दुसरीकडे कुठे घेतलात राजापूरला तर दहा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये अशी स्क्वेअर फीट आहे. तर आपण राजापूरवरून म्हणजे सॉरी आपण मुंबईवरून मागवली ती. तर इकडे स-, थोडं साफसफाई करणं गरजेचं आहे, कारण बेडकं वगैरे आहेत लहान लहान पिल्लं.
बघा हे आपला जे तूस होता ना, म्हणजे लाकडाचा भुसा, तो उन्हामध्ये ठेवलेला आहे. अंधारात ठेवला तर पिसवा वगैरे असेल ना, पुसळं वगैरे, तर ते वाढू शकतील, म्हणून आपण त्यांना इथे उन्हात ठेवलं आहे. जवळा पण इथे ठेवला आहे उन्हामध्ये. तर आता आपल्याला हळूहळू हळू सेटअप वाढवायचा आहे. अजून कोंबडे वाढवायचे आहेत, कोंबडी वाढवायचे आहेत. कोंबडे होते ना, आता काय करायचं आहे, हे मानकापे आहेत ना, यांचा कलेक्शन आता आपल्याला स्टॉप करायचा आहे. यांना आता दोन दिवसामध्ये आपण पूर्ण बाजूला करणार आहोत, जेणेकरून आपल्याला प्युअर गावठीमध्ये घ्यायचं आहे. म्हणजे ते पण गावठीमध्येच येतात, पण आता याची बॅच आपल्याकडे भरपूर झाली, म्हणजे तीसच्या वरती पिल्लं झालेली आहेत मानकॅपीची. तर ज्यांना पाहिजे असेल ना मानकॅपीची पिल्लं वगैरे, तर संपर्क करा. डिस्प्लेला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. हा एक कोंबडा बघा कसा एकदम ब्रीडर. आपले हे सर्व ब्रीडर आहेत हा, मस्त एकदम. आता आपल्याला दोन केज बनवायचे आहेत. ही व्हाईटवाली आहे ना बघा, याचं आपल्याला एक सांगते नऊ फूट घेतो आणि हा जो पन्ना आहे ना हा चार फुटाचा आहे. चार फुटामध्ये दोन होतात, दोन पिंजरे होतात. तर हा आपण नऊ फुटापर्यंत घेणार आहोत. नऊ फूट घेतला की घेरा चांगला होतो. आठ फुटाचा घेरा घेतला तर केवढा होतो तुम्हाला दाखवतो. म्हणजे चार फूट बाय आठ घेतला ना तर एवढं होतं. म्हणजे हा बघा, हा दोन फुटाचा आहे, हा दोन फूट बघा केवढा आहे, एवढं इनफ होऊन जातं. तर असा एवढा गोल राऊंडमध्ये होतं. नऊ फूट घेतला तर परफेक्ट होऊन जाईल. तसं बघायला गेलं तर हे पण इनफ आहे, भरपूर झालं, हे परफेक्ट आहे. हे पण हा थोडासा मोठा आहे, हा नऊचा आहे, हा हा दहाचा आहे, दहा नाही सॉरी अकराचा, हा थोडासा मोठा झाला, पण हा परफेक्ट आहे. हा हा पण आठचा पण बरोबर आहे, हा पण आठचा बरोबर आहे, कारण की राऊंड परफेक्ट होतो आणि ड म्हणजे असं कुठे ढासळत नाही, म्हणजे असं परफेक्टमध्ये आहे. ते राहू दे तसं तिकडे. तर आपल्याला पूर्ण सेटअप तिकडचा इकडे शिफ्ट करायचा आहे आणि इकडे पूर्ण पॅक करून घ्यायचा आहे. बघा स्वतःचा सेटअप असेल ना तर तुम्ही काहीही करू शकता, थोडं मा-, मॉडिफिकेशन करणं गरजेचं आहे. आणि आता असं वाटतं की आम्हाला वीस बाय पन्नास म्हणजे वीस बाय चाळीसचा आपण आतमधला वापरतो आहे, ते आता कमी पडतं असं वाटतं आहे, कारण की आपले जे कोंबड्या आहेत ना त्यांना आपण असा पिंजरा बनवला आहे. हे सर्व पिल्लं आपण एकाच ठिकाणी केलं असतं ना तर दहा बाय पंधरामध्ये आपला एका ह्याच्यामध्येच परफेक्ट झालं असतं सगळे पिल्लं. पण आपल्याला तसं नाही करायचं आहे, आपल्याला आईच्या कुशीमध्येच म्हणजे जी ऊब असते ना ती मिळाली पाहिजे पिल्लांना. कारण की एक तुम्हाला एक उदाहरण सांगतो, ह्याच्यामध्ये एक पिल्लू आहे, तर काल दोन पिल्लं आपली मे-, मेली का ते एक समजलं नाही. इथे एक, अ, आपलं, आपला एक भाऊ आहे, तो आला होता, त्याने सांगितलं की ते एक पिल्लू, कारण की मी बाहेर गेलो होतो तर त्याला सांगितलं होतं मी की तू सांभाळ म्हणून, तर तेव्हा इथे एक पिल्लू मेलं होतं. तर ह्याच्यामधले हे बघा एक पिल्लू आहे, हे बघा, हा बघा, हा पिल्लू या पिल्लूला अजिबात चालता येत नव्हतं, अजिबात म्हणजे अजिबात, असं वाटतं की हँडिकॅप आहे म्हणून वाटत होतं. पण तो पिल्लू बघा असा बसतोय. पण आता काय झालं, त्याची इम्युनिटी पॉवर चांगली झालेली आहे आणि इथे ऊन येतं. इथे एक सांतरी साडेतीन तीन तीन ते पावणे चारपर्यंत इथे ऊन येतं मस्त. तर चार वाजून गेले की ऊन थोडं थोडं पुढे होतं आहे. तर कारण की आता सूर्य मावळतो आहे ना. तर हे बघा तो पिल्लू आहे ना एकदा आता मस्त झालेला आहे, म्हणून उन्हामध्ये ठेवणं गरजेचं आहे. तर आपल्याला हा सेटअप पूर्ण चेंज करायचा आहे, जेणेकरून इथे पुसलं पण होणार नाही, म्हणजे पिसवा होणार नाही. हा सगळा सेटअप आपल्याला उन्हामध्ये ठेवायचा असा, जेणेकरून पुसलं कमी होतील आणि पिल्लांची वाढ पण चांगली, ग्रोथ चांगली होईल. आणि आपल्याला भविष्यामध्ये किंवा काही महिन्यामध्ये आपल्याला बाहेरचा सेटअप पण इथे वाढवायचा आहे. इथे हे बघा, इथे आहे ना, हे वाढवलं ना तर म्हणजे रोणीवर बसतात, म्हणजे अंड्यांवर जे बसतात पिल्लांसाठी, तर ते इथे बाहेर फिरतील. तर आपलं असं हे नियोजन चाललेलं आहे. तर कमेंटमध्ये सांगा मंडळी कसं वाटलं तुम्हाला आपला हा सेटअप. जे नवीन मंडळी आता आपले व्हिडिओ बघत असतील तर ज्यांना पिल्लं पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करू शकता. फक्त प्री ऑर्डर करतोय आपण, प्री बुकिंग करतोय, कारण की हा जो बॅच आहे ना पहिला बॅच, हा आपण आपला स्वतःसाठी ठेवतोय. ह्याच्यानंतरची बॅच बॅच आहे ती ती पण बुक झाली आहे. त्याच्यानंतर हळूहळू आपण सेलिंगला चालू करणार आहोत, कारण की एक दोन प्रोडक्शन आपल्याकडे असणं गरजेचं आहे. चला मंडळी, आता आपण काम करूया आणि तुम्हाला एक दोन दिवसामध्ये पुन्हा आपण व्हिडिओ बनवू, तेव्हा आपल्याला इथे अजून दोन तीन सेटअप वाढलेले असतील ब्लॅक कलरचे. तुम्हाला आता हे जी जाळी दिसते ना, आता ग्रीनमध्ये आहे, ही ग्रीनमध्ये, तर ब्लॅकमध्ये दोन तीन असे वाढलेले बघायला मिळतील तुम्हाला. आता आपण निरोप घेऊया, काम करायचं आहे. संध्याकाळची आता नऊ आठ नऊ वाजणार आहे घरी जायला, कारण की बरंच काम आहे. पिल्लांना आता खाद्य घालायचं आहे एक पाच वाजता, चार पाच साडेचार पाच वाजता आपण खाद्य घालणार. आणि ग्रीन नेट आपल्याला जी आहे जाळी ती बनवायची आहे पिल्लांसाठी, कारण की दोन कोंबड्या खाली उतरलेल्या आहेत. उद्या एक पूर्ण उतरून जाईल, ती यासाठी पण ॲडव्हान्समध्ये बनवायचं आहे. सगळं खाद्य पाणी वगैरे देऊनच आपल्याला नक्कीच नऊ वाजणार आहेत, कारण की एक पिंजरा बनवायला साधारण चाळीस ते पंचेचाळीस मिनटं लागतात. बांबू आपण कापून आणलेच घरून, पण लवकर होऊ शकतं. चला, ज्यांना पिल्लं पाहिजे असेल तर डिस्प्लेला नंबर दिला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आजचा हा व्हिडिओ छोटासा आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.